नमस्कार मित्रांनो, 4 जानेवारी 2026 या दिवशी झालेली MPC combine गट ब परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेची ॲन्सर शीट. तर चला करूया सुरुवात. पहिला प्रश्न आहे, माझ्याकडे प्रश्नपत्रिका संच क्रमांक आहे डी. तर पहिला प्रश्न आहे त्यामधला, प्रार्थना समाजाच्या वतीने खालीलपैकी कोणती सामाजिक कामे केली होती? बघा, पहिला पर्याय आहे ना. म. जोशी यांनी सोशल सर्व्हिस लीग स्थापून मजुरांची स्थिती सुधारण्याचे प्रयत्न केले. देशसेवेसाठी चांगले कार्यकर्ते निर्माण करण्याच्या उद्देशाने नामदार गोखले यांनी सर्व्हिस्ट ऑफ इंडिया सोसायटी ही संस्था स्थापन केली. या समाजाच्या वतीने नाशिक येथे अनाथाश्रम काढले. अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था स्थापन केली. तर आपलं उत्तर क्रमांक आहे पर्याय क्रमांक 3, ए, बी आणि डी. आता फक्त आपण उत्तरेच सांगणार आहोत. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, डॅश डॅश या मुंबई पोलीस कमिशनराने ब्रिटिश राजवटीविरुद्ध कारवाया करणाऱ्या फाशी देण्यासाठी वधस्तंभ उभारला होता. पर्याय आहेत Sir Andrew Fraser, John Northborough, Richard Mayne, Charles Forjett. तर पर्याय क्रमांक 4 आहे चार्लस फोर्जेट. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिशांनी मुझफ्फर बॉम्ब खटल्यासंबंधीतील लिखाणाबाबत डॅश डॅश यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला. तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, लोकमान्य टिळक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अचूक जोड्या लावा. तर भारतीय सुशासनाचा कायदा 1858, 4 नंबर भारत मंत्रिपदाची निर्मिती, भारतीय परिषद कायदा 1909, 1 नंबर मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ, 3 नंबर आहे भारत सरकारचा कायदा 1919, तर 3 नंबर प्रांतात द्विदल शासन पद्धती आणि डी नंबरचा प्रश्न आहे भारत सरकारचा कायदा 1935, 5 नंबरचं केंद्रात द्विदल शासन पद्धती. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 5 नंबरचा, खालीलपैकी कोणत्या नेत्याने आयटक या कामगार संघटनेचे अध्यक्षपद भूषवले नाही? तर बी. टी. रणदिवे हे उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राजश्री छत्रपती शाहू महाराजांसंदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर सक्तीचे व मोफत शिक्षणाचा कायदा केला, विविध कला व कलाकारांना आश्रय दिला, विधवा पुनर्विवाह कायदा पारित केला, कोल्हापुरात व्यापारासाठी शाहूपुरी या व्यापारपेठेची स्थापना केली. तर उत्तर क्रमांक 4 आपल्या बरोबर आहे, ए बी सी डी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 1857च्या उठावानंतर बंगालमधील नीळ उत्पादक शेतकऱ्यांना मळेवाल्याविरुद्ध उठावात यश मिळण्याचे कारण कोणते? पर्याय क्रमांक तर ए बी डी बरोबर आहे. उपक्रमशीलता व सहकार्य, संघटना व शिस्त आणि हिंदू मुस्लिम शेतकरी ऐक्य. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, जोड्या जुळवा. उठाव आहेत मोपल्यांचा बंड 2 नंबर केरळ, कोलांचा उठाव बिहार, संथाळांचा उठाव बंगाल, भिल्लांचा उठाव खानदेश. तर पर्याय क्रमांक 1 आपलं बरोबर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 1887मध्ये मद्रास येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली होते? तर बदरुद्दीन तय्यबजी यांच्या अध्यक्षतेखाली होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. जोड्या लावा. मुकुंदराव पाटील दीनमित्र, वारा कोठारी जागरूक, भगवंत पाळेकर जागृती, श्रीपतराव शिंदे विजय मराठा. पर्याय क्रमांक 1 बरोबर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील विधानांचा विचार करा. रायरेश्वरापासून शिंगणापूरपर्यंत पसरलेल्या रांगेला शंभू महादेव डोंगररांग असे म्हणतात. सातपुडा पर्वतरांगेमुळे नर्मदा व तापी नदीचे खोरे अलग झालेले आहे. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेमुळे गोदावरी व भीमा नदीचे खोरे अलग झालेले आहे. गोदावरी व तापी नदीच्या खोऱ्यांना वेगळी करणारी सातमाळा अजिंठा डोंगररांग आहे. तर वरील सर्व विधाने काय आहेत? बरोबर आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा. संचालनालय खनिज विभाग नागपूर यांच्या 2014च्या आकडेवारीप्रमाणे महाराष्ट्रात लोहखनिजाचे साठे कोणत्या जिल्ह्यात अधिक आहेत? तर उत्तर आपलं काय असणार आहे? तर याचं उत्तर नंतर सांगूया. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न 13 नंबर, खालील विधाने विचारात घ्या. चिनाब नदी झोजिल खिंडीजवळ उगम पावते. रावी नदीचा उगम रोहतांग खिंडीजवळ आहे. सतलज नदीचा उगम रकास तलावाजवळ आहे. तर आपलं उत्तर कोणतं बरोबर आहे? तर बी, रावी नदीचा उगम रोहतांग खिंडीजवळ आहे आणि सतलज नदीचा उगम रकास तलावाजवळ आहे. बी आणि सी फक्त बरोबर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचे खालीलपैकी कोणते उद्देश आहेत? तर पर्याय आहेत आपले भूमी उपयोजन व उत्पादनात कार्यात वाढ करणे, वाहत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे रक्षण करणे, गुंतवणूक कमी, उत्पादन खर्चात वाढ करणे. तर उत्तर क्रमांक आपला ए आणि बी आहे. भूमी उपयोजन आणि उत्पादनात पर्याप्त वाढ करणे, वाहत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे संरक्षण क्षरण थांबवणे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 15वा, खालीलपैकी कोणते विधाने चुकीचे आहेत ते सांगायचे आहेत. बघा, कामठी व कोळसा क्षेत्र आंब नदीच्या खोऱ्यात आहे, तर हे चुकीचे आहे. वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्र चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात विभागले आहे, हे पण चुकीचं आहे. उमरेड कोळसा क्षेत्र कन्हान नदीच्या खोऱ्यात आहे, हे बरोबर आहे. महाराष्ट्रातील तुर्भे या ठिकाणी कॅनडाच्या सहाय्याने अप्सरा आणि ब्रिटनच्या सहाय्याने सायरस या अणुभट्ट्या तयार केलेल्या आहेत. तर ए, बी आणि डी बरोबर आहे आपलं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील विधाने घ्या पहा. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र लखमापूर येत आहे. फुले यशोदा गव्हाचे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने 1998मध्ये विकसित केले आहे. तर आपलं ए आणि बी बरोबर आहे. महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे कार्यालय मुंबई येथे होते, तर हे चुकीचे विधान आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या तीन जिल्ह्यामध्ये ऋणात्मक संख्येचा वृद्धिदर दर्शवतो? तर मुंबई शहर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? विधान बी, खानापूर पठारच्या दक्षिणेला कृष्णा नदीचे खोरे आहे आणि सी, मन्याड नदी खोरे गोदावरी नदी खोऱ्यात आहे. बी आणि सी उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, जोड्या जुळवायच्या आहेत. आता ह्याचं सुद्धा उत्तर आपण नंतर सांगणार आहोत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घ्यायचा आहे. खालीलपैकी कोणते विधाने महाराष्ट्राच्या पर्जन्याबाबत अचूक आहेत? महाराष्ट्रात पावसाळ्याच्या आरंभी पश्चिमेकडून पूर्वेकडे वायुभार कमी होत जातो. राज्यातील पर्जन्याचे वितरण प्रामुख्याने नैसर्गिक वनस्पतीच्या वितरणावर अवलंबून असल्याचे आढळते. नैऋत्य मोसमी वारे घाटमाथ्यावरून पूर्वेकडे जातात तेव्हा त्यांची बाष्प धारण शक्ती वाढते. विदर्भामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे पावसाचे प्रमाण वाढते. तर पर्याय क्रमांक आपला ए, बी आणि डी बरोबर आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 21वा, भारतीय रिझर्व्ह बँकेने RBI December 1997मध्ये कृषी कर्जावरील उच्चस्तरीय समितीची स्थापना केली. श्री RV Gupta हे कृषी कर्जविषयक उच्चस्तरीय समितीचे अध्यक्ष आहेत. तर आपले दोन्ही विधाने बरोबर आहेत, ए आणि बी बरोबर आहेत. त्यानंतर 22वा प्रश्न आहे, रिझर्व्ह बँकेद्वारे आर्थिक समावेशन कळफलक डॅशबोर्ड अंतर्दृष्टी डॅश डॅशमध्ये सुरू करण्यात आली, तर 2023मध्ये सुरू करण्यात आलेली होती. त्यानंतर बघा, राजकोषीय तूट म्हणजे काय? सरकारी कर्ज वगळता सरकारचा एकूण खर्च आणि एकूण प्राप्तीतील फरक म्हणजे राजकोषीय तूट होय. त्यानंतर 24वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती लेखा पालनाची तत्त्वे आहेत? तर आपली सर्व जमा उपजीर तत्त्वे, आर्थिक घटक तत्व, भौतिकतेचे तत्व आणि मौद्रिक एकक तत्व हे सर्व घटक आपले आहेत. भारताच्या 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर अरविंद पनगरिया होते. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, जोड्या जुळवायचे आहेत. बँकिंग नियंत्रण कायदा, मध्यवर्ती बँकेचे निर्माण अधिकार, बँक राष्ट्रीयकरण, सामाजिक उद्देश. 31 मार्च 2025 रोजी भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील बँका किती होत्या? तर 12 होत्या. आणि शाखा विस्तार, ठेवीचे अधिक संकलन, तर पर्याय क्रमांक आपला 3 बरोबर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 27वा. 19 जुलै 1969 रोजी किती खाजगी व्यापारी बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर 14 बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. केंद्र शासन मान्यताप्राप्त स्टार्टअपमध्ये अखिल भारतीय स्तरावर मार्च 2024पर्यंत महाराष्ट्र राज्याचा हिस्सा डॅश डॅश होता. तर 17 ह्याच्यामध्ये कन्फ्यूज आहे, तरी पण आपलं 19% उत्तर आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, पुढील विधान विचारात घ्यायचे आहेत. अटल इनोव्हेशन मिशन AIM हा केंद्र शासनाचा पुढाकार आहे. AIM ही नवनिर्माण आणि उद्योजकता परिसंस्था उभारण्यास कारणीभूत आहे. तर पर्याय क्रमांक आपलं दोन्हीही बरोबर आहेत. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, खालील विधाने विचारात घ्यायची आहेत. 2021-22मध्ये भारताचे अन्नधान्य उत्पादन 315.7 दशलक्ष टन विक्रमी पातळीवर पोहोचले. भारताची ज्वारी वगळता तृणधान्याची उत्पादकता इथिओपियापेक्षा जास्त होती. तर दोन्ही विधाने आपले काय असणार आहेत? बरोबर असणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भारतीय रिझर्व्ह बँकेची मौद्रिक धोरणाची संख्यात्मक साधनं आहेत? तर आपलं बी आणि डी बरोबर आहे, रेपो दर आणि खुल्या बाजारातील खरेदी विक्री. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय आर्थिक संरक्षण पाहणी अहवाल 2022-23 अनुसार मेक इन इंडिया 2.0 अंतर्गत खालीलपैकी कोणता उपक्षेत्रांचा समावेश आहे? तर पोलाद, व्यायामशाळा उपकरणे, खेळणी आणि मत्स्यपालन हे तीन चारही आपले पर्याय क्रमांक बरोबर आहेत, वरीलपैकी सर्व. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, छापील पैशांचा वापर करून सरकार जेव्हा आपल्या अंदाजपत्रकातील तूट भरून काढते त्यामुळे डॅश डॅश वाढू शकते. तर चलनवाढ वाढू शकते. त्यानंतर बघा जोड्या जुळवायच्या आहेत, 112, 151, 267 आणि 380. तर बघा 112 काय म्हणते? वार्षिक वित्तीय माहिती, 151 लेखा अहवाल, 267 आकस्मिकता निधी, 280 वित्त आयोग. तर पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वैशिष्ट्ये करदेय क्षमता तत्वाचे आहे? तर उच्च उत्पन्न पातळीची उच्च उत्पन्न मिळवणाऱ्या आणि श्रीमंत व्यक्तीने अधिक आयकर भरावा, कमी उत्पन्न मिळवणाऱ्या आणि गरीब लोकांनी आयकरातून सूट देण्यात यावी. तर 3 नंबरचं आपलं उत्तर बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य विधान कोणते? दरवर्षी 9 सप्टेंबर रोजी साजरा केला जाणारा जागतिक संगीत दिन जगभरात मोफत सार्वजनिक संगीत सादरीकरणाला प्रोत्साहन देतो. जागतिक संगीत दिन 2025ची थीम ही हिलिंग थ्रू हार्मनी आहे. तर आपलं फक्त बी हे योग्य आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी 2025च्या FISM world championship आणि मॅजिकमध्ये प्रतिष्ठित बेस्ट मॅजिक क्रिएटर पुरस्कार जिंकला? तर सुहानी शहाने जिंकलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, साहित्य अकादमी पुरस्कार 2025चे गर्ल्स हॉस्टेल फिरउगना तर गर्ल्स हॉस्टेल कोण आहे? मानदीप अवलाख, फिरुगना, पार्वती तिरके, अंग असुर, अमर कुंगेर बोरो, Siddharth the boy who become the Buddha, Mandeep Advait Kotare. तर आपला पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, एअर न्यूझीलंडने जुलै 2025मध्ये डॅश डॅश यांची त्यांची पुढील मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केली जाईल. तर निखिल रविशंकर यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवड केली जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी योग्य कथन ओळखा. वाराणसी येथे जुलै 2025मध्ये युवा आध्यात्मिक शिखर परिषद 2025 आयोजित करण्यात आली होती. युवा आध्यात्मिक शिखर परिषद 2025ची थीम जागेगा युवा बढेगा युवा ही होती. फक्त ह्यातलं ए बरोबर आहे. त्यानंतरचा पुढचा आहे, द्रोणाचार्य पुरस्कार सुभाष राणा, पॅरा नेमबाजी दीपाली देशपांडे, नेमबाजी संदीप संगवान, हॉकी एस मुरलीधरन बॅडमिंटन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पर्याय क्रमांक आपला ए बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ऑगस्ट 2025मध्ये खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IFF मध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती केली? उर्जित पटेल यांची. खाली दिलेल्या विधानापैकी पहलगाम संबंधी योग्य विधान निवडायचे आपल्याला. पहलगाम अनंतनाग जिल्ह्यात स्थित आहे. पहलगाममध्ये लिडर नाला पर्यटकांना आकर्षित करते. श्री माता वैष्णवीदेवी मार्गावरील पहलगाम हा एक महत्त्वाचा ट्रान्झिट कॅम्प आहे. तर आपलं ए आणि बी बरोबर आहे. त्यानंतर 44वा प्रश्न, डॅश डॅश आणि डॅश डॅशच्या सह अध्यक्षतेखाली पॅरिस AI action शिखर परिषद 2025ने AIच्या जगातील एक महत्त्वाचा क्षण म्हणजे ज्यामध्ये डिजिटल विभाजनापासून AI सुरक्षेपर्यंतचे गंभीर आव्हानांना तोंड देण्यासाठी 90हून अधिक राष्ट्रांना एकत्र आणले. तर भारत आणि फ्रान्स यांना एकत्र आणलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, 2024-25च्या आर्थिक वर्षात डॅश डॅश सकल देशांतर्गत उत्पादन GDP वाढीसह भारताचा विकास मजबूत राहील आणि वाढीच्या मार्गावर सुरू होणे राहण्याचा अंदाज आहे. तर 6.5%. त्यानंतर सप्टेंबर 2024मध्ये खालीलपैकी कोणी नवी दिल्ली येथे Computer Security Incident Response Team CIRT Power सुविधेचे उद्घाटन केले आहे? तर श्री मनोहरलाल यांचे. फेब्रुवारी 2025मध्ये खालीलपैकी कोणत्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून दोराबाबू दर्पित यांची नियुक्ती करण्यात आली? SBI life insurance company. 2030 सालापर्यंत पूर्ण होणे अपेक्षित असलेले जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण चीनी कोठे बांधण्यात आहे? यारलुंग झाकोंब ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमध्ये बांधण्यात येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील बहुउद्देशीय ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचे उद्घाटन सतलज जल विद्युत निगमने मधील झाकरी येथील त्यांच्या जलविद्युत केंद्रामधील एप्रिल 2024मध्ये केले. तर हिमाचल प्रदेश. मे 2025मध्ये ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला? नीरज चोप्रा. 1950मध्ये भारतीय संविधानात भारतीय संघराज्यातील प्रदेश चार स्तरीय वर्गीकरण होते. त्यातलं सी आणि डी आपलं काय असणार आहे? बरोबर असणार आहे. भाग सी ब्रिटिश भारतातील मुख्य कमिशनरांचे प्रांत आणि भाग डी आहे अंदमान व निकोबार बेटे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, भारतीय संविधानातील कलम 243 जी बाबतीत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? सभासदांची अपात्रता, पंचायतीची सत्ता, अधिकार आणि जबाबदाऱ्या, पंचायतीची रचना, पंचायतीचा कालावधी. तर फक्त बी आपले काय असणार आहे? बरोबर असणार आहे. पंचायतीची सत्ता, अधिकार आणि जबाबदाऱ्या. त्यानंतर बघ, खालीलपैकी जोड्या लावा. ग्रामसभा 243 ए, राखीव जागा आरक्षण तरतुदी 243 डी, पंचायतच्या निवडणुका 243 के आणि सदस्यांच्या अपात्रते संदर्भात. तर पर्याय क्रमांक 1 आपलं काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या कलम 8मध्ये खालीलपैकी कशाचा उल्लेख आहे? तर भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाच्या काही विशिष्ट व्यक्तींची नागरिकत्वाचे अधिकार हा उल्लेख आहे. राज्य धोरणाची निर्देशक तत्वे तर आयर्लंडकडून घेण्यात आली. मूलभूत हक्क USA कडून घेण्यात आला. संघराज्य संबंधामध्ये समवर्ती यादी ऑस्ट्रेलियाकडून घेण्यात आले. भारत हा मोठ्या राज्याचा संघ म्हणून संघराज्याचे अधिकार आहेत ते कॅनडाकडून घेण्यात आले. पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर सप्टेंबर 2025मध्ये पर्यंत सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून खालीलपैकी कोण राहिले आहेत? वसंतराव नाईक राहिलेले आहेत. खालीलपैकी कोणती कथने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 20शी संबंधित आहे? तर फक्त बी आणि सी उत्तर आपलं बरोबर आहे. एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा कोणत्याही व्यक्तीवर खटला चालवला जाणार नाही आणि तिला शिक्षा दिली जाणार नाही. आणि सी नंबरचा आहे, कोणत्याही अपराधाचा आरोप असलेल्या कोणत्याही व्यक्तीवर स्वतःविरुद्ध साक्षीदार होण्याची सक्ती केली जाणार नाही. बी आणि सी बरोबर आहे. त्यानंतर 58 प्रश्न आहे, खालीलपैकी कलम 349मध्ये काय नमूद करण्यात आले आहे? तर भाषेशी संबंधित काही कायदे लागू करण्यासाठीची विशेष प्रक्रिया नमूद करण्यात आली आहे. त्यानंतरचा खालीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? तर गरिबांना समान न्याय आणि मोफत कायदेशीर मदतीचा प्रचार करणे हे मूलभूत कर्तव्य नाही. त्यानंतर बघा 60 नंबरचा प्रश्न आहे, राज्यपालाच्या संदर्भात प्रश्न आहे. कलम 158नुसार राज्यपाल राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पदावर राहतील हा पर्याय क्रमांक 1 हा चुकीचा आहे, बाकी सर्व बरोबर असणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान कलम 168मध्ये समाविष्ट नाहीत? तर पर्याय क्रमांक डी समाविष्ट नाही. प्रत्येक राज्याच्या विधानसभेत राज्यातील प्रादेशिक मतदारसंघामधून थेट निवडणुकीद्वारे निवडलेले 500पेक्षा जास्त आणि 60पेक्षा कमी नसलेले सदस्य असतील. त्यानंतर उपराष्ट्रपतीच्या पात्रतेबाबत अयोग्य कथन कोणते? तर कोणते आहे? बी आणि सी आहे. 45 वर्षे पूर्ण असावी. लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीस पात्र असणार नाही. बी आणि सी काय असणार आहेत? अयोग्य असणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसह महाराष्ट्र राज्याची महाधिवक्ता कार्यालय अस्तित्वात आले. महाधिवक्त्याची नियुक्ती भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 165मधील तरतुदीनुसार करण्यात आली. वीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत ऑगस्ट 2025चे. तर ए, बी आणि सी बरोबर आहेत आपले. पंतप्रधानाच्या भूमिकेबाबत योग्य कथने कोणती?
तर रॅमसे मयूर पंतप्रधान हे राज्यरूपी जहाजाचे सुकाणू चालक आहेत. HRG Grievous सरकार हे देशाचे स्वामी आहेत आणि पंतप्रधान हे सरकारचे स्वामी आहेत. ए आणि बी आपलं काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतर भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमात आणि भागात मूलभूत कर्तव्ये समाविष्ट आहेत? तर कलम 51 ए आणि भाग 4 ए हे काय असणार आहे? मूलभूत कर्तव्ये समाविष्ट असणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, खालीलपैकी विधाने बरोबर की चूक ते सांगा. क्ष किरण या विद्युत चुंबकीय लहरी आहेत. क्षकिरणाची तरंगलांबाई खूप कमी असते. हे दोन्ही विधानं काय असणार आहेत? बरोबर असणार आहेत. आणि क्षकिरणाची वर ऋण भार असतो आणि क्ष किरण विद्युत आणि चुंबकीय क्षेत्रामुळे विचलित होतात. ब ए बी बरोबर, सी आणि डी चूक असणार आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं बरोबर असणार आहे. अप्रकट विलयन उष्मा म्हणजे काय? तर पदार्थाच्या एकक वस्तुमानाला त्यांच्या विलयन बिंदूवर तापमान वाढवण्यासाठी घन स्थितीतून द्रव्य स्थितीत रूपांतरित करण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेची मात्रा म्हणजे काय? अप्रकट विलयन उष्मा होय. तर 3 नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, जोड्या जुळवा. अल्फाकण 2He4 L helium अणू, बीटाकण इलेक्ट्रॉन किरणोत्साराचा एकक क्युरी, गॅमा किरण उच्च ऊर्जेचे प्रोटॉन. तर पर्याय क्रमांक 4 आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. 69 नंबरचा, ॲल्युमिनियमचे प्रमुख खनिज कोणते? तर बॉक्साईट हे ॲल्युमिनियमचे प्रमुख खनिज आहे. कार्बनच्या सर्वाधिक मुबलक समस्थानिकाचे अणुवस्तुमान संख्या किती आहे? तर 12 आहे. पृथ्वीच्या वातावरणाचे थर जे जमिनीपासून वरच्या दिशेने क्रमाने आहेत त्यांचा खालीलपैकी कोणता क्रम आहे? तपांबर, शीतांबर, मध्यंबर आणि उष्णांबर. खालीलपैकी कोणता प्राणी सर्वात आदिम पृष्ठवंशी प्राण्याच्या गट अग्नाथाशी संबंधित आहे? तर पेट्रोमाझॉन लॅप्रो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कॅटफिशच्या अनेक प्रजातीमध्ये मिशांसारख्या प्रक्षेपणावर रुचिज्ञान कलिका असतात, ज्या अन्न शोधण्यास मदत करतात. त्या प्रक्षेपणांना काय म्हणतात? तर बारबेल म्हणतात. डेंटोलियम हा प्राणी कोणत्या संघामध्ये मोडतो? तर मॉलस्का या संघामध्ये मोडतो. वनस्पतीच्या कॅल्शियम चयापचनासाठी कोणत्या खनिजाची आवश्यकता असते? तर बोरान या खनिजाची आवश्यकता असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वनस्पती गटाचे योग्य उदाहरण जोडी लावा. तर शैवाळ हे काय असणार आहे? आपले क्लायमॅडोमोनास असणार आहे. बायोफायटा काय असणार आहे? प्युनिर असणार आहे. टेरिफायटा काय असणार आहे? लायकोपोडियम आणि जिम्नोस्पर्मा काय असणार आहे? सायकस असणार आहे. पर्याय क्रमांक आपला 3 बरोबर असणार आहे. त्यानंतरचा 77वा प्रश्न आहे, संपूर्ण झाडाची वाढ खुंटणे, पानाचा गडद हिरवा रंग ज्यात विकृत आणि मृत वृत्तीचे लहान भाग असतात, हे फॉस्फरसच्या कमतरतेचे कोणते लक्षण आहे? तर नेक्रोटिक स्पॉट्स. ABO रक्तगटाचा शोध कोणी लावला? कार्ल लँडस्टायनरने लावला आहे. जागतिक मधुमेह दिन डॅश डॅश या दिवशी साजरा केला जातो. तर 14 नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर डॅश डॅश ह्या जीवनसत्वामुळे रक्त साकळण्यास गोठण्यास मदत होते. के जीवनसत्वामुळे. एका देशातील राज्यांची संख्या व केंद्रशासित प्रदेशांची संख्या यांचे गुणोत्तर 52:13 आहे. त्या देशातील राज्यांची संख्या केंद्रशासित प्रदेशाच्या संख्येपेक्षा किती टक्क्याने जास्त आहे? तर 40 टक्क्याने, 60, सॉरी, 60 टक्क्याने जास्त आहे. एका आयताचे मोजमाप करताना एका बाजूचे माप 5% ने वाढले तर दुसऱ्या बाजूचे माप 10 टक्क्याने कमी झाले तर आयताच्या क्षेत्रफळाचे मोजमाप करताना आलेल्या त्रुटीची टक्केवारी किती? तर उत्तर आहे आपलं 5.5%. त्यानंतर 83वा प्रश्न आहे, एका दंडगोलाकार खांबाच्या वक्र पृष्ठभागाचे क्षेत्रफळ 352 मीटर वर्ग आहे आणि त्याचे घनफळ 2464 मीटर घन आहे, तर खांबाची उंची किती? तर 4 मीटर आहे. खाली दिलेल्या शृंखलेत पहिल्या 15 पदांची बेरीज किती आहे? तर उत्तर आहे आपलं 15/34. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, एका रिकामा जलतरण तलाव एका निश्चित गतीने पाण्याने भरला जात आहे व 3/5 क्षमतेसाठी त्याला भरायला 8 तास लागतात. संपूर्ण तलाव भरायला अजून किती वेळ लागेल? तर 5 तास 20 मिनिटे लागतात. 3 पुरुषांनी केलेल्या कामाचे प्रमाण 5 मुलांनी केलेल्या कामाइतके आहे. तसेच 5 महिलांनी केलेल्या कामाचे प्रमाण 8 मुलांनी केलेल्या कामाइतके आहे. जर ते काम पूर्ण करण्यासाठी 12 पुरुष व 14 मुलांना 24 दिवस लागतात असतील तर ते काम करण्यासाठी 9 पुरुष, 15 महिला व 12 मुलांना किती दिवस लागतील? तर 16 दिवस लागणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 87वा, 10 पुस्तकांची सरासरी किंमत 10 16 आहे व त्यातील 2 पुस्तके सोडल्यास इतर 8 पुस्तकांची सरासरी किंमत 9.5 आहे. जर त्या 2 पुस्तकापैकी एकाची किंमत दुसऱ्याच्या किमतीच्या 40% अधिक असल्यास त्या 2 पुस्तकाची प्रत्येकी किंमत किती असणार आहे? 35 रुपये व 49 रुपये असणार आहे. त्यानंतर 88वा प्रश्न आहे, एका कंपनी इलेक्ट्रॉनिक उपकरणाची निर्मिती करते. त्या उपकरणाची किंमत ठरविताना कंपनी स्वतःसाठी 10% नफा, घाऊक व्यापाऱ्यांसाठी 20% नफा व किरकोळ व्यापाऱ्यासाठी 30% नफा संदर्भात अंतर्भूत करते. त्या उपकरणाची ठरवलेली किंमत त्याच्या निर्मिती मूल्यापेक्षा किती टक्के जास्त आहे? तर 71.6% जास्त आहे. वर्ष 2024मध्ये मोबाईल वापरण्याची टक्केवारी 43% वरून 65% झाली, तर 43%च्या तुलनेत किती टक्के वाढ झाली? तर 51.16% वाढ झालेली आहे. 6 सलग समसंख्येची A B C D E F बेरीज 150 आहे, तर त्यापुढील 3 सलग समसंख्येची बेरीज किती आहे? तर 102 आहे. त्यानंतर पुढचा बघा, कपल आणि डाऊट याचा पर्याय क्रमांक किती येतो आहे? 1 नंबरचा येते 41 26 78 20. त्यानंतर पुढचा 92वा प्रश्न आहे, खालील आकृतीचे निरीक्षण करून दिलेल्या पर्यायातील प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अचूक पर्याय निवडा. तर पर्याय क्रमांक आपला किती येणार आहे? 4 नंबरचा येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, एक्सची किंमत काढायची.
तर एक्सची किंमत किती येणार आहे आपली? 2 येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील प्रश्नात एक संख्या श्रेणी दिलेली आहे ज्यात एक संख्या चुकीची आहे, ती संख्या शोधायची आहे. तर थोडासा डाऊट आहे, त्यामुळे ही संख्या शोधायला नंतर उत्तर सांगितलं जाईल ह्याचं. त्यानंतरचा 95वा प्रश्न आहे, दोन संख्याचा गुणाकार 50 आहे आणि त्या संख्या 1 आणि 2 या प्रमाणात आहे, तर त्या संख्येची बेरीज किती? तर पर्याय क्रमांक 2 आपलं बरोबर आहे, 15 हे उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 1 ते 100च्या अंकामध्ये असे किती अंक आहेत जे 4ने पूर्ण भाग जाणारे आहेत आणि त्यामध्ये 4 हा अंकसुद्धा आहे? तर पर्याय क्रमांक 1 आपलं बरोबर असणार आहे, 7 असणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, खालील आकृतीचे प्रश्नचिन्हाच्या जागी ठिकाणी कोणता अंक येईल? तर 5 1 8 6 6 दिलेला आहे, तर 36 81 आहे. तर आपलं पुढचं उत्तर काय असणार आहे? 3 नंबरचा पर्याय असणार आहे, 196 असणार आहे. त्यानंतरचा 98 प्रश्न आहे, सानवी युविकापेक्षा उंच आहे आणि निलाक्षपेक्षा नाही, चैताली नमितापेक्षा उंच आहे पण युविकापेक्षा नाही, तर त्यांच्यातील सर्वात उंच कोण आहे? तर निलाक्ष हा उंच आहे. 99वा प्रश्न आहे, 21 मुलींच्या रांगेमध्ये जेव्हा मोनिकाला उजवीकडून चौथ्या जागेवर हलवले जाते तर ती रांगेच्या डाव्या बाजूने 12व्या जागी येते, तर तिची हलवण्याआधीची रांगेची उजव्या बाजूने कितवी जागा होती? तर उत्तर क्रमांक किती असणार आहे? 14वी होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील आकृतीतील त्रिकोणांची संख्या शोधा. तर त्रिकोणाची संख्या शोधा, उत्तर आपलं किती येते? 21 हे उत्तर येते. तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं बरोबर असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण काय पाहिलेलं आहे? कंबाईन गट ब ची 4 जानेवारी 2026ची प्रश्नपत्रिका आहे. तर प्रश्नपत्रिका क्रमांक संच क्रमांक आपल्याकडे डी होता. याच्या सविस्तर असं उत्तर आपण पाहिलेले आहेत, फक्त उत्तराला आपण टिक केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.